खर्डीतील स्नेहसंमेलनास हजारो दर्शक लाभले. अफजल शिवाजी भेटीने रंगत आणली. पंढरपूर अमोल कुलकर्णी. एकीकडे सध्या 10वी 12वी परीक्षेमुळे पालक विद्यार्थी व्यस्त आहेत, तर दुसरीकडे पहिली ते चौथी मुलांचे स्नेहसंमेलन सुरू आहे. त्यामुळे पालकांची तारेवरची कसरत सुरू आहे. अशातच खर्डी प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन शनिवारी रात्री पार पडले. तब्बल 4-4.5 तास चाललेल्या या कलाप्रदर्शन कार्यक्रमात एकापेक्षा एक सरस गाण्यांनी पालक दर्शक मुग्ध झाले. देवा श्री गणेशा, घोडे जैसी चाल, झिंगाट, लावण्या, झापूक झुपूक, ललाटी भंडार, पोवाडा, देशभक्ती गीतांबरोबरच एक इंग्रजी नाटकही पार पडले. याचवेळी अफजलखान व छत्रपती शिवाजी महाराज यांचा प्रतापगड भेटीच्या पोवाड्याने तर अंगावर थरारक रोमांच निर्माण केले. सर्वच गाण्यांना वेगवेगळे पेहराव, साथीला रिहान साऊंड सर्व्हिस या नामांकित डीजेची आकर्षक रोषणाईने कार्यक्रमाला शोभा आली. 25 गीते पूर्ण होईपर्यंत 4 तास दर्शकांनी जागा देखील सोडली नाही. अनेक वर्षांनी गावात झालेल्या मोठ्या थेट कार्यक्रमामुळे खेड्यातील पोरांनी आम्ही पण कमी नाही या दिमाखात नृत्य करून रसिकांची मने जिंकली. उद्घाटन प्रसंगी प्रणव परिचारक यांनी सपत्नीक उपस्थिती लावली. लवकरच शाळेच्या जागेचा प्रश्न मिटवून इमारत उभी करू असे आश्वासन दिले. तर सूरज बब्रुवान रोंगे यांनी मुलांना आपल्याला देश घडवायचा आहे यासाठी स्पर्धा परीक्षाची तयारी करा असे आवाहन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केंद्रप्रमुख श्री कल्याण कुंभार, मुख्याध्यापक म. म. जगदाळे, भाग्यश्री अवधूत, दादा खांडेकर, बालाजी शिंदे, महादेव पवार, अशोक क्षीरसागर आदीसह शिक्षक पालक संघ अध्यक्ष गणपत रोंगे व सदस्य उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे नेपथ्य व नृत्य मार्गदर्शन रवी माळी यांनी केले, तर रंगतदार सूत्रसंचालन श्री अमोल कुलकर्णी व दादा खांडेकर यांनी केले.